जय अंबे.
जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना, बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आहे तुझ्या चरणी प्रार्थना आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
हा आहे अशोक स्तंभावरचा राजा, है ना, पृथ्वीवरचा राजा.
हा, पृथ्वीवरचा राजा.
आता आपण कुठे आलोय? आपण आलोय गणपती बाप्पाच्या मंदिरात, सिद्धिविनायकाच्या मंदिरात आलोय.
हा हा
तिथे गणपती बाप्पा चांदीची मूर्ती आहे गणपती बाप्पाची, है ना.
हा
हां, मग तुला आवडलं ना? तू मग गणपती बाप्पांच्या मूषकाच्या कानात बोलली, है ना.
हा
किती सुंदर मूर्ती आहे बघा, ही सगळी चांदीची मूर्ती आहे ना.
हा
आता तिथेच पुढे आहे ना खाटूश्यामजींचं मंदिर उभारलंय आणि त्यामध्ये गणपती बाप्पा है ना. जय श्रीकृष्ण. आणि मग खाटूश्यामजींचं मंदिर उभारले आणि तिथे इतकी सुंदर खाटूश्याम रामची खाटू श्रीरामची श्यामची मन हे आहे, मूर्ती आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी देखावा रेखाटलाय, है ना.
हो.
आणि किती गर्दी होती ना दुर्वा, आणि किती गर्दी आहे बघ ना.
हा, जसं की लालबागच्याच राजाला आलोय.
हां, आणि मग आता पुढे आलो ना तर तिथे शेगावचे गजानन महाराजांचा देखावा होता,
हा, आणि एक छोटेसे बसलेले गणपती बाप्पा
गणपती बाप्पा. आणि मग पुढे आम्ही आलो, तो कुठला होता?
शोला, आणि ते ते गणपती बाप्पाचं होतं आणि शंकराचं होतं आणि ना त्यांच्या हा आणि मार्कंड ऋषीचं होतं.
हां, ते गणपती बाप्पाचं होतं नाशिकच्या, आणि मार्कंडे ऋषी. आणि मग ते कसे म्हणत होते की ती मार्कंडे ऋषींची कथा होती, कारण बघ आता मार्कंडे ऋषी ते अमर झाले की मग त्यांना त्यां भक्ती करायची ना ते शंकर भगवानांची. तर शंकर भगवानांची ते भक्ती करता करता ना त्यांना यमराज घ्यायला आले. तर यमराज घ्यायला आले तर मग त्यांच्या भक्तीमुळे शंकर भगवान आले आणि त्यांचे प्राण वाचवले. आणि मग मार्कंडे ऋषीच असे आहेत की त्यांनी महाभारत आणि सप्तशती पाठ लिहिलेले आहेत ग्रंथ त्यांनी, त्यामुळे ते चिरंजीवी आहेत ते मार्कंडे ऋषी. अशी ती मार्कंडे ऋषींची कथा मस्त गणपती बाप्पांच्या इथे रेखाटली होती, आहे ना. तुला आवडली होती मग दुर्वा?
हा, गणपती बाप्पा तिकडे बसलेले आणि तिकडे शो चालू होता.
हां, मग आम्ही खूप पाऊस पडत होता, मग आम्ही ना चिंतामणी, नाशिकचा चिंतामणी गणपती बाप्पाकडे आलो.
मला मला चिंतामणीचं गाणं खूप आवडलं आणि तो गणपती बाप्पा पण खूप आवडला, मोठा असेल तरी पण.
हो, खूप आवडला आहे ना. हां, हो, असे तीन,
आणि ते घोड आणि ते घोडे पण होते, त्याच्यामुळे खूप बेस्ट वाटलं.
हो, बेस्ट, एकदम सुंदर आहे ना.
हा, आणि ते गाणं पण एवढं आणि पण ते गाणं पण एवढं सुंदर होतं, ओम चिंतामणी नमः.
आणि ते मखर पण किती सुंदर लावलेत. कुठलं कुठलं मग गाणं नाही, ते मंत्र आहे तो गणपती बाप्पाचाच मंत्र आहे, अष्टविनायकापैकी तो मंत्र आहे.
हा,
चिंतामणी मोरया गिरिजात्मजा मोरया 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 गिरिजात्मजा मोरया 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 चिंतामणी मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 मोरेश्वरा मोरया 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 मोरेश्वरा मोरया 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 महागणपती मोरया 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 महागणपती मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
आता आपण कुठे आलोय? नाशिकचा राजा. नाशिकच्या राजाच्या इथे पण इतकं भव्य दिव्य असं मस्त रेखाटलेलं होतं. आणि बघा पुढे मग बघा किती सुंदर आरास आहे ना, किती छान आहे ना. मग पप्पा आपण पुढे गेले आणि आपण मागेच राहिलो होतो काय. किती सुंदर आरास आहे बघ ना.
हा ना,
आणि इतके सुंदर गणपती बाप्पा बघ, किती मोठे बाप्पा आहे ना. मग इथे तर सत्यनारायणचा प्रसाद होता, मोदक होते, लाडू होते,
ते गणपती बाप्पाचं सिंहासन ना मोराचं आहे.
सिंहासन हा मोराचं आहे. बघ दुर्वा बघ कशी बघ थकून गेली ग युक्ता, है ना. युक्ता कशी थकून गेली होती बघ.
हा,
आणि मग आता चाललोय आपण गर्दीमध्ये, म्हणजे लाईनमध्ये होतो. मग पप्पांना म्हटलं थांबा मी तुमचा फोटो काढते. मग पप्पा आणि
आपण खूप सारे गणपतीकडे गेलो ना,
हो ना, तुला आवडले ना, तुला आवडले ना. आता आपण पुढच्या वर्षी पण असेच जाऊ. आता बाप्पा जातील अगं घरी आता ती त्यांच्या, मग परत पुढच्या वर्षी ते मग येतील दहा दिवसासाठी आपल्याकडे. मग आपण छान छान त्यांची पुन्हा
आणि मग ते मला माझे देतील गिफ्ट.
हां गिफ्ट पण देतील तुला. गणपती बाप्पा पण देतात की नाही गिफ्ट, रोज मोदक देतात आहे ना.
आई खरखर मध्ये देणार आहे.
मग देतातच मोदक ते.
खरखर मोदक
हो देतात ते. तू त्यांच्याकडे तू त्यांच्याकडे जे मागितलेस ना ते देतील तुला ते. तुझ्या तुझ्या तुला कसं वाटेल, तुला ते योग्य आहे का?
खरखर देईल ना, आणि होईल पण ना.
हो देतात ना गणपती बाप्पा, तू माग. हो होईल ना मग. मग बाप्पा ना तुला तुला जे ते दिलं तर तुला योग्य आहे का असा विचार करतात गणपती बाप्पा, आणि ते तुला देतात.
हा,
तुला जे तुझ्यासाठी चांगलं आहे ते बाप्पा देतात आपल्याला.
ते त्यांच्या जादूनी आणतात का?
हो ते देतात. आपण मग तुम्ही लहान बाळ मागता ना बाप्पाकडे.
कारण की त्यांच्याकडे जादू असतो ना, म्हणजे जादू म्हणजे
असं नाही ग, जादू असं नाही, पण ते बाप्पा आहेत ना. आता आपण कुठे चाललोय?
हा
आता दुसऱ्या मानाचा गणपती बघ किती सुंदर रेखाटलंय ना.
हा ना, सर्व सर्वीकडे लाल लाल, सर्वीकडे लाल लाल आहे आणि किती सुंदर वाटतंय.
अरे बाप्पाचा फेटा बघ, फेटा बघ. अरे हे किती, हो ना. आणि तो फेटा बघ ना बाप्पाचा कसा आहे, छान आहे ना.
हम्म हम्म
अरे काय मस्त गोंडस रूप आहे काय.
हा, आणि वरती विठ्ठलाचा आहे गणपती.
ओ सगळे तुकाराम महाराज आहे ना, तुकाराम महाराज आहे, ज्ञानेश्वर महाराज.
हा, सर्व विठ्ठलाचेच आहे.
हां आत्ता आपण कुठे चाललोय? आता आपण आलोय कुठे? मुंबई नाक्याला. मग मुंबई नाक्याला ना मस्त असं सुंदर मोठं मंदिर बांधले, असं रेखाटलंय.
आणि तिकडे एवढे मोठे गणपती बाप्पा होते, एवढे म्हणजे एवढे ना, खूप.
आणि त्यांच्या सोंडेला असं चांदीसारखं होतं.
मग आम्ही तिथे हां हो, मग आपण गणपती बाप्पाला नमस्कार केला.
ते एवढे म्हणजे एवढे मोठे गणपती बाप्पा आहे. खूप म्हणजे खूप आहेत.
अं, तुला खूपच आवडलं आहे ना?
हा ना.
हां, आणि मग तिकडे
मी तीन तीन मी तीन तीन विश मागितले. एक तीन तीन ग-
हो, असं बोलायचं नाही. हां, मग तुला काय, मग बाप्पा देतील तुला. ओके.
हा, मी कोणाला विचारत पण नाही.
हम्म. बरं बरं, ठीक आहे. बाप्पाला बोलली ना तू, मग जाऊ दे. तू मूषक राजांना सांगितलंस ना. मग तिथे आहे ना बाजूला कोल्हापूरची ते महालक्ष्मीचं श्रीमूर्ती होती आहे ना, आणि इकडे कुबेर महाराजांची श्रीमूर्ती होती आणि वरती बालाजी स्वरूप असं ते मंदिर बांधलं होतं.
हम्म.
खूप छान आहे ना मंदिर. बाबा व्हिडिओ काढत होते.
हम्म, तर बघा किती मोठा आहे गणपती.
हां, तर तुम्हाला आवडलं का? तर आवडलं असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये छान छान लिहा.